अंबरनाथ नगरपरिषदेत होत आहे बेसुमार भ्रष्टाचार.
परिसरातल्या व्यापारी संघटनेने अंबरनाथ नगर परिषदेमध्ये होत असलेल्या भ्रष्टाचाराच्या विरोधात आवाज उचलला आणि ही एक अराजकीय संघटना असल्यामुळे आमचे पक्षाचे शहराचे प्रमुख सदामामा पाटील, धनंजय सुर्वे या दोन्ही मंडळींनी आमच्या पक्षाच्या वतीने या आंदोलनाला पाठिंबा दिलेला आहे. वास्तविक मी या ठिकाणी आज प्रशासनाला जाब विचारण्यासाठी आलोय. जवळपास 6.5 कोटीचा भ्रष्टाचार कागदावर दिसतो. आता हा फक्त टिप ऑफ the iceberg आहे. खोदलं तर 100 कोटीचा भ्रष्टाचार निघेल अशी अवस्था अंबरनाथ नगर परिषदेची आहे. कामं झाली नाही, बिलं काढण्यात आली, व्यापाऱ्यांचे 200-300 व्यापाऱ्यांचे गाळे तोडण्यात आले. ही जागा शासनाची, ती नगरपालिकेची पण जागा नाही, PWD ची जागा आहे आणि तिथे ती जागा आता कुठल्या तरी बिल्डरच्या घशामध्ये घालण्याचा घाट घातला जातोय. PWD चे मंत्री भारतीय जनता पार्टीचे आहेत, इथले मंत्री शिंदे साहेबांच्या सरकारमधले आमदार आहेत आणि तरी देखील सामान्य अंबरनाथकर नागरिक आहे हा त्रस्त झालेला आहे. त्याच्यासाठी आमच्या पक्षाच्या वतीने या आंदोलनाला आम्ही पाठिंबा दिला. मी तर याचा छडा लावणार. त्या ठिकाणी अँटी करप्शन ब्युरोला ही सगळी फाईल उद्याच्या उद्या म्हणजे उद्या 5व्या दिवसाच्या विसर्जन झाल्यानंतर सुपूर्द करणार आणि हा 6.5 कोटीचा भ्रष्टाचार नसून 100 कोटीचा भ्रष्टाचार नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांच्या संगनमताने झालेला भ्रष्टाचार हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी उकरून काढेल.
राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे प्रवक्ते महेश तपासे यांनी सोमवार दिनांक 9 सप्टेंबर रोजी अंबरनाथ नगरपरिषदेस भेट दिली. माननीय मुख्याधिकारी डॉक्टर प्रशांत रसाळ साहेब व इतर अधिकाऱ्यांसोबत चर्चा करून अंबरनाथ नगरपरिषदेमध्ये 100 कोटीचा भ्रष्टाचार होत असल्याचा आरोप महेश तपासे यांनी केला. पालिकेतून खोटी बिले निघत असून असे कोणतेही काम झाले नसल्याचे पुरावे महेश तपासे यांनी सदर चर्चेत मांडले. तसेच अंबरनाथ राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे शहर अध्यक्ष सदामामा पाटील यांनी सदर चर्चेत सांगितले, अधिकारी बिल काढताना सांगतात, आधी खासदारांशी बोलून घ्या.
नाही, अधिकारी कोण मामा, अधिकारी कोण बोलतो सांगा ना.
काही नाही बसलेच ना आवाज साहेब मागं.
तुम्ही बोलता का असं?
मग बोलता ना, बोललेच ना तुम्ही.
मग तुम्ही असं बोलले का खासदारांना? तुम्ही असे बोलले का?
खासदाराला फोन करा, आमच्या तर काय नाही.
नाही.
ही नगरपालिका कायद्याने चालते, राज्य शासनाचा कायदा आहे.
हो साहेब, तुम्हाला सांगतो बघा. नाही हो साहेब, ऐका ना, आमची ठाण्याला कामं पडली आहे, तुम्हाला सचिन फोन केला, आम्ही फोन केला नाही, खासदारांनी फोन करून घ्या.
नाही, मी म्हटलं त्यांना का
अरे तुम्ही कशाला तिथं खासदारांनी फोन करा
तुम्ही कसं काय विचार करता?
नाही सर, आता विचारा तसं बोललोच नाही मी.
मग असं कसं बोलता तुम्ही?
मग का होत नाहीये मग काम?
हो बोलले तुम्ही, एक पण काम होत नाही आमचा.
नगरपालिकेचा महाराष्ट्राचा प्रशासनाचा कायदा आहे, बजेटची तरतूद आहे.
येस सर. आणि सगळे साहेब कबीर वगैरे स्वतः जाऊन करून घेऊन येतात.
आणि आता जरा ऐका तुम्ही, का जे आहेत ना ते कायमचे
त्यांनाही सांगितलं तुमचा स्वतः.
आम्ही पण लक्षात ठेवू नंतर.
राहणार नाही. उद्या आम्ही पण येणार आहे विचारायला जॉब तुम्हाला, समजू नका तुम्ही.
नाही, पण तुम्हाला
नाही बोलत.
सिमेंट कॉन्क्रीट, गटार, शाळा व इतर बाबतीत भ्रष्टाचार होत असल्याचा दावा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी व व्यापारी संघाच्या सदस्यांनी केला आहे.
नगर पालिका ने उनकी प्रॉपर्टी को मेंटेन नहीं किया, वो खुद ही अपनी प्रॉपर्टी मेंटेन कर रहे, स्ट्रक्चर को वो कुछ भी प्रॉब्लम होता है तो वो खुद से ही कर रहे हैं वो लोग. लेकिन अभी उनका डिमांड है 2010 में जब जीबी मीटिंग में या नगर पालिका ने प्रस्ताव रख के वो स्कूल को 1400 बच्चे पढ़ने वाले स्कूल को मार्केट रिजर्वेशन किया. तो सर जब मार्केट उधर अपना शॉपिंग सेंटर इंपॉर्टेंट है क्या 1400 बच्चों का फ्यूचर इंपॉर्टेंट है?
2016ला ती बांधकामं तोडलेली आहेत. त्याच्यानंतर आता मागच्या एक वर्षामध्ये त्यांनी ते कंपाऊंडवर टाकली. त्यावेळेला त्यांनी परमिशनसाठी आपल्याकडे पत्र एक मिनिट, एक मिनिट, ऐका.
नाही, आता नाही लागली.
कंपाऊंडवर तर कंपाऊंड टाकताना यांनी तक्रारी केल्या, पण माझं फक्त एवढंच म्हणणं होतं यांना की तक्रार करण्यापूर्वी मला एकदा कन्फर्म करू दे की जागा मालकी जो रस्ता आहे त्याचं रस्त्यावरती अतिक्रमण आहे का, तेवढं मला कन्फर्म करू द्या. तर मी
एक एक मिनिट कांबळे साहेब,
कन्फर्म करेपर्यंत त्यांनी पत्र बांधला ना, त्याला जबाबदार कोण?
म्हणून त्या मुलांसाठी आपण नगरपालिकेने जागा दिली पाहिजे अशा प्रकारची चर्चा त्यावेळी सभागृहात झाली होती.
नाही, तसं करता, एक मिनिट, एक मिनिट, तसं केल्यापेक्षा ते जळगाव पॅटर्न मध्ये जसं आहे, जळगावला जी शाळा दोन मजली मार्केट, तुम्ही मार्केट बनवा, बाकी शाळा बनवा ना ते. बीओटी होते ना.
सर, उनका बोलना है कि हमको सिर्फ आदेश दो बिल्डिंग का, हम लोग नीचे दो फ्लोर हम लोग का जो नीचे का है वो हम लोग खुद कंस्ट्रक्ट करके लेंगे, हम लोग खुद स्कूल बनवा के लेंगे, हम लोग जो भाड़ा करा रहे हैं.
नगरपालिका स्कूल तो बन जाएगा.
पोस्ट ऑफिस, आणि ती शाळा, ती जागा आपली आहे.
शिक्षण अधिकारी कोण आहे? शिक्षण अधिकारी कोण आहे?
चुकीच्या कामाविरुद्ध लवकरात लवकर कारवाई करण्यात यावी, तसे न झाल्यास राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे तीव्र आंदोलन करण्याचा इशारा दिला आहे. भ्रष्टाचार करत असलेल्या अधिकाऱ्यास त्वरित निलंबित करण्यात येईल असे माननीय मुख्याधिकारी डॉक्टर प्रशांत रसाळ यांनी सांगितले. सदर बैठकीस माननीय मुख्याधिकारी डॉक्टर प्रशांत रसाळ साहेब, इतर अधिकारी तसेच राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे प्रवक्ते महेश तपासे, शहर अध्यक्ष सदामामा पाटील, विधानसभा क्षेत्र अध्यक्ष गणेश गायकवाड, सरचिटणीस धनंजय सुर्वे, माजी विद्यार्थी सेल अध्यक्ष ठाणे जिल्हा Naresh Gaikwad, minority state joint secretary Imran Khan, कामगार सेल अध्यक्ष ठाणे जिल्हा प्रमोद बोराडे, विद्यार्थी सेल अध्यक्ष अरबाज कुरेशी, युवक प्रदेश सचिव प्रेम परथडे, वॉर्ड अध्यक्ष नरसिमलू लक्ष्मण मेत्रे, अमरीश गौडा, बसवराज दयाल, इतर पदाधिकारी व व्यापारी संघटनेचे सदस्य उपस्थित होते.
झालेला आहे. बिलं काढली गेली, काम झालेलं नाही. एकच रस्त्याचं उलट सुलट नाव घेऊन त्या ठिकाणी आरोप म्हणजे वर्क ऑर्डर काढण्यात आली, टेक्निकल सँक्शन करण्यात आलं आणि खोटी बिलं काढली, असं हे अंबरनाथचेच नागरिक सांगत आहेत. त्यांनी नगरपालिकेच्या मुख्याधिकाऱ्यांना याच्या आधी पत्र दिलं, परंतु काहीच कारवाई झालेली नाही आणि ह्या कारवाई व्हावी ह्या दृष्टिकोनातून आम्ही मुख्याधिकारी रसाळ साहेबांना भेटलो. त्यांनी कारवाईचं आश्वासन दिलं. पहिली कारवाई त्यांनी करावी, अन्यथा आम्ही अँटी करप्शन आणि एन्फोर्समेंट डायरेक्टरेट यांच्याकडे आम्ही लेखी तक्रार करून, कारण गंभीर प्रश्न आहे, मोठा प्रश्न आहे. दुसरं जे दुकान म्हणजे इकडे जे दुकानं होती व्यापाऱ्यांची, ती दुकानं काय पाडण्यात आली आणि त्या जागेवर मातोश्री बिल्डर यांना ती जागा सुपूर्द करण्यात आली. वास्तविक त्यांना सुपूर्द पत्रे लावलेत. हा पूर्णपणे गैरप्रकार आहे, गैरकानूनी आहे. नगरपालिकेची जागा नाही. नगरपालिकेची जागा नसताना त्यांनी कसं तोडलं हा देखील सवाल त्यांनी उत्तर देण्याची आवश्यकता आहे. TLR ला फोन केला, परंतु TLR फोनवर उपलब्ध नव्हते आणि ह्याच्यावर तातडीने त्या मातोश्री बिल्डरचे पत्रे काढावे अशा आम्ही विनंती यांना केली आणि त्यांनी मान्य पण केलेली आहे.
नाही, पहिलं तर साहेबांनी आता आमचे प्रवक्ते नेते तपासी साहेबांनी सांगितले का 100 कोटीच्या पुढे भ्रष्टाचार त्या पश्चिमेला झालेला आहे मातोश्री एरियामध्ये, तर त्याबद्दल विचारणा होती आणि त्याबद्दल ते असे सारवासारवीची उत्तर नेहमी जे असतातच त्यांची. आणि आता आम्ही एक विषय दुसरा घेतला की आमच्या कार्यकर्त्यांची काही कामं असतात आणि ती TS करून ती ठाण्याला जातात. आता इथे तगादा लावून बाबा ते का होत नाही, काय कारण नाही, तुम्ही का नाही करत आमची कामं? आणि नेमकी आमची विरोधकांचीच कामं का होत नाही? बाकी लोकांची आहेत ना अशी खोटी खोटी बिलं काढली जातात. माझ्यासमोर हा कार्यकर्ता आहे, पण मला ते नाही बोलायचं. आम्ही जर फोन केला ना, का ते अटकले आमचं काम, तुम्ही खासदाराला फोन करा ना. अरे ह्यो कुठला न्याय आहे? छोट्या छोट्या कामासाठी आम्ही खासदारांना का फोन करू? मग तुम्ही कशाला पगार घेता इथं? हे तुमचं काम नाही का? हे अशी उत्तर येते. आणि आता जर आम्ही तर आता आलेलो आहेत, याच्यात जर आम्हाला काही फरक दिसला नाही तर मग आम्ही शेवटी ना आंदोलनाच्या तयारीत राहणार आहे, कारण उद्या सत्ता आमची पण येणार आहे. मग उद्या आम्ही पण बघणार आहोत अधिकाऱ्यांना कसं बघायचे ते. असं नाही चालत.
काय त्यांची तक्रारी होती आणि आपण काय आश्वासन दिले?
आज महेश तपासे साहेबांनी आज भेटीची वेळ घेतलेली होती आणि त्यांच्याबरोबर शहरातले त्यांचे पदाधिकारी, शिष्टमंडळ काही मागण्यांसाठी भेटीला आलेलं होतं आणि त्यांच्या मागण्यांच्यावर सकारात्मक चर्चा झाली. त्यांच्या जे शिष्टमंडळातील महत्वाचे जे मुद्दे होते ते व्यापारी संघ ज्या ठिकाणी आता उपोषणाला बसलेला आहे त्या अनुषंगाने एक महत्वाचा विषय होता. ही जागा जी 8 फूटची स्ट्रीप सोकॉल्ड उपलब्ध आहे ती स्ट्रीपची मालकी कोणाची आहे हे निश्चित करणं आवश्यक आहे आणि त्यानंतर त्यांच्या व्यापाऱ्यांच्या उपोषणावर निर्णय होईल. यामध्ये आम्ही निश्चितच एक संयुक्त बैठक लावण्याचं विनंती पण केलेली आहे आणि मोजणी करून याबद्दलचा निर्णय घेण्यात येईल. परंतु व्यापारी संघाला मी या निमित्तानं आवाहन करत आहे की यांनी बैठक उपोषण माघारी घ्यावं आणि प्रशासनाला सहकार्य करावं. निश्चितच ज्यांच्यावर अन्याय होत असेल त्यांचं पुनर्वसन केलं जाईल, परंतु ते कोणत्या जागेत करायचं हा महत्त्वाचा विषय आहे, त्याच्यावर तोडगा काढण्यात येईल. दुसरा विषय होता, काही लोकांनी तक्रारी केलेल्या होत्या की काही कामांची बिलं ही काम न करताच काढलेली आहेत. अशा कामांची यादी तक्रारदाराकडून मी घेतलेली आहे आणि या कामांच्या MB check करून तक्रारदारांना मी स्वतः ऑफिसला बोलवलेलं आहे आणि प्रत्येक कामनिहाय MB आणि फाईल चेक करून जर कोण दोषी आढळलं तर दोषींच्यावर निश्चितच कारवाई करेल, फौजदारी गुन्हा दाखल करेल अशी सूचना केलेली आहे. आणि शहरातील अतिक्रमणे असतील किंवा कचऱ्याची काही समस्या असतील याच्याबद्दल सकारात्मक चर्चा आज झालेली आहे.
साहेब, जे खोटी बिलं काढले आहेत अधिकारी लोकांनी आपल्या, त्यांच्यावर काय कारवाई करण्यात येईल?
जर दोषी आढळले तर फौजदारी गुन्हे दाखल करून सस्पेंड करण्यात येईल.